नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ सकाळी बघा आईची कामाची लगबग चालू होते. म्हटलं चला आज शॉर्टकट का होईना आईचं कामाचं रुटीन दाखवा म्हटलं. तर तसं जर बघायला गेलं तर माझी आई ना दररोज 4:30ला उठते. जर वहिनी असते त्यावेळेस ना वॉक करायला जाते ताई यांना. आता सध्या एकटेच जातात अण्णा पहाटे, ताईला जायचं होत नाही, कारण की घरातले जे झाड लोट आहे आणि इथलं पण भरपूर असं झाडायचं आहे. पुढचं अंगण म्हणा, मागचं अंगण म्हणा, आणि म्हणजे मी जरी असले तरी जास्तीत जास्त जबाबदारी आईच्या अंगावरच आहे ना, त्यामुळं. तर आई काय करते, सकाळी सगळं झाडून सडा रांगोळी वगैरे करून मग दुकानकडे जाते. तिथं जाऊन तिथली झाड लोट, कॉन्टर पुसणे, तिथली देवपूजा, इथली देवपूजा, मग घरी तिला परत 7:30 वाजते. आणि 7:30च्या अगोदर जेव्हा ती जाते ना दुकानला, 7:15 7:30 दरम्यान जाते, त्यावेळेस अण्णा घरी येऊन आंघोळ वगैरे फ्रेश होऊन तुळशीला पाणी घालून जातात. मग त्यावेळेस आई आली का मग वहिनी नसतानाच रुटीन. तर आली की आधी कणिक वगैरे मळते. मग मी तर आहेच आता, आई येईपर्यंत आंघोळ वगैरे माझी मी आवरते. आणि आले आले आई आज ना मुगाची डाळ शिजवली होती आणि भात, तर सांबर करायचं आहे. आणि इकडं ना एका बाजूला भाऊची आंघोळ झाली होती. कोमट पाणी आणि एक चमचा मध त्याला दररोज द्यावं लागतं सकाळी. तर हे सध्या दररोज वहिनीचं काम असतं, आता आईला किंवा मला आले तर आज आई देत होती. तर एका बाजूला बघा दोनच सिमला मिरचीची सुकी भाजी चालू आईची बनवायची. खरंच खूप छान बनवते आई. तर नेहमीचं लसूण, खोबरं, पुदिना, कोथिंबीर, हाय धने, जिरे, लाल तिखट इतकंच की मसाला खूप छान भाजते आई, त्यामुळे तिची भाजी खरंच खूप टेस्ट लागते. आणि आज मी तुम्हाला जास्तीचं कुठेही दिसणार नाही बिलकुल, कारण की मला इतकी सर्दी आली ना, त्यामुळं मला मूडच नाही आहे. तर आई अशीच आंघोळ करून मी आईच्या कामाला हात लावत होते. तर सांबरची रेसिपी आईच्या हातची दाखवावं म्हटलं तुम्हाला. तर बघा प्रत्येकाची सांबर करण्याची पद्धत वेगळी असते. आई दरवेळेस ना भोपळा ह्याच्यामध्ये घालत असते, पण आज काय भोपळा नाही, तर तेल घेतलंय, छान जिरे मोहरी ना तडकू दिले आईनं. आणि घरचाच कढीपत्ता आहे, आपल्या दुकानाकडे आहे ना, तर ताजा कढीपत्ता ह्याच्यात घातलेले आहे. आणि मी ठेचून दिलेलं लसूण, तर लसूण चांगलं ना सोनेरी कलर होईपर्यंत त्याला छान भाजून देते. तर आपलं लाल तिखट परत हळद वगैरे टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी घालून छान ही ग्रेव्ही शिजून देते. त्याच्यामध्ये सांबर मसाला घातलेले. इडली केल्यानंतरच सांबर करावं असं का नाही, का माहिती आमच्या इथे माहेरी जेवढे शेजार पाजार आहेत ना, आठवड्यातून एकदा सांबर म्हणजे हे डाळ बनवताच बनवतात. इतकी टेस्ट झालेली ना, जे कुकरचं भांडं होतं तेही छान आईनं कंगाळून घेतलेलं आहे. आणि जास्तीत जास्त पातळ करेल तेवढं सांबर खूप छान होतं.
तसंच माझं खाली बसून का होईना आईला थोडं थोडं मदत करणे, जसं की बघा फ्रीजमधलं जे काही साहित्य आहे ते देणे, जे त्याचं काम झालं आहे ते ठेवणे वर असं चालू आहे. जसं की एका जागी बसून चपात्या लाटून देते, आई भाजून घेते. मग आईला पण कसं मग जास्तीचं कामाचं लोड होत नाही, जास्त उठ बस, कारण की गुडघ्याचं दुखणं असं आहे का उठताना खूप कळ येते, हे काय कोणाला सांगायला नको. आणि प्रत्येक ताईंची खरंच खूप छान कमेंट होते की ताई तुझी आई <laughs> दिसायला खूप सुंदर आहे आणि साडी पण खूप छान दिसते. तर खरंच आमच्या चौघी बहिणीपेक्षा आई आणखीन खूप छान सुंदर दिसते. इतक्या कामातून इतकी टापटीप राहते, काय सांगू तुम्हाला. तिचं तिचं सगळं वेगळं असतं, जसं की कंगवा, पावडर, क्रीमपासून एक दुकानात गेलं की तुम्हाला एक छोटासा डब्बा दिसणार आणि घरी आल्यानंतर पण एक छोटासा डब्बा दिसणार. आम्ही एखाद्या वेळेस हात वगैरे लावला तर डब्याला लगेच आमची श्रद्धू येते की आत्या हे आईचं आहे म्हणून लगेच सांगायला येते. मुलांना सुद्धा माहिती आहे. तर दोघींचं असं आमचं काहीतरी काम चालू असते. तर मी काय जास्तीचं काय मला आई करून देत नाही, सगळं तीच करते, पण आपल्याला बघू वाटतं का, तर त्यामुळं माझं काय तर काय. आणि सकाळ सकाळी कसं माझा भाऊ लवकरच घराच्या बाहेर पडतो, शक्यतो तो नाश्ता करत नाही, जेवून बाहेरच पडतो. आणि एकदा गेलं की नाही त्याला उशीर होतो. आता सध्या शाळा पण नाही आहे, सुट्टी आहेत, पण इतर बाकीचे बरेच त्याला व्याप असतात, ते सगळे करत असतो. आणि 8:30 वाजले का अण्णांना असं सगळं फराळीचं आम्ही घालून देतो. जोपर्यंत फराळ आहे तोपर्यंत अण्णा फराळ खातात आणि खूप आवडीने खातात. हे एक महत्त्वाचं आहे. आजकाल फराळ कोण खात नाहीत, पण अण्णा अगदी आवडीने खातात. तर स्वयंपाक झाल्यानंतर आई लगेच कपडे भांडे वगैरे करायला लगेच बाथरूममध्ये गेले. आणि इकडं परी म्हणाली की पहिलं तुम्हाला माहिती आहे देवपूजा करायला खूप आवडतं. बरेच एक दोन कमेंट आले होत्या, परी खूप पुढे पुढे करते, काल पण आलं होतं, पण हो का लहान आहे, तिला करावंसं वाटतंय, सुट्टी आहे, इकडं तिकडे उधळण्यापेक्षा आगाऊपणा करण्यापेक्षा काय कामाची सवय लावली तर काही हरकत नाही. मला तर असं वाटतंय बघा एक पर्सनली. मग काय होतं, एकदम आपण एखादं काम सांगायला गेलं की मुलं ऐकत नाही, दांडपणा करतात. दोन्ही अभ्यास असो, खेळणं असो, मोबाईल असो, TV असो, मैदानी खेळ सगळं असो, सगळ्या गोष्टीची सवय लावणं अगदी गरजेचं आहे. आणि तिला मोठ्यापणी मी काल पण म्हणलेले, आठवण राहते ना की मी माझ्या मामाच्या गावी गेले की हे करत होते ते करत होते. परत अभ्यासाची मोठी झाल्यावर जबाबदारी पडलं का कोण कुठं जात नाही काय नाही. मग लहानपणाच्या ना आठवणीशिवाय काही शिल्लक राहत नाही. तर देवपूजा केली परीनं आणि आज स्वराच्या गुलाबाच्या झाडाला छोटंसं टप्पूर असं हे बघा लाल गुलाब आज परी ते घातलेली आहे का आपल्या केसामध्ये. आणि परीने हे बघा दुपारचं असं छान पेंटिंग करून आपलं वॉलवर छान लावलेली सुद्धा आहे. ती कपड्याचं पुट्टा आहे, किती छान ते तयार केले. तर तात्पुरतं लावले. मला म्हणते आई आपण आलेगावला न्यायचं. तर आईची थोडी साफसफाई तुम्हाला सांगते.
तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये माझ्या बहिणीची मुलं, माझी दोन मुलं, तर भावाची सगळी काय करायची, दुकानातून अण्णाकडे जाऊन फटाके आणायचे आणि वेगवेगळी फटाके उडवून झाली की काय करायचे, <laughs> माझं हिनं घ्यायला नको, तिचं तिनं घ्यायला नको, ह्या नादामध्ये ना इकडं तिकडं इतकी लपवलेली फटाके आणि त्यांना गावाला जाताना ह्या साऱ्या गोष्टी काय लक्षात आलंच नाही. आणि इकड तिकडचं आईला इकडं तिकडं जर साहित्य वास्तव्यास्त झाला का आवडत नाही. म्हणलं आता दिवाळा सण पण झाले, सगळं झाले, तर थोडेसे जे कपाटातले पेपर्स वगैरे आहेत, तर इकडे तिकडे साहित्य झालेलं आहे, ते सगळं ठीकठाक तिचं करायचं चाललंय. तिचं तुम्हाला शेड्यूल सांगतो, तुम्ही म्हणचाल आई किती बिझी असते. परत तिला 11 वाजता जेवण करून 11:30ला दुकानात पोचायचं असते, कारण की अण्णांना घरी सोडायचं असतं. परत अण्णा जेवून गेले, 1-2 तास झोपतात, मग आई बसते. अण्णा उठल्यानंतर मग आई 1-2 तास झोपते, परत अण्णा उठतात, परत घरी येऊन कॉफी वगैरे करून आईला न्यायची असते. खूप दगदग, घड्याळाच्या काठ्यानुसार आईचं आमच्या काम असते. तर परी इतकी मदत तिची चालली होती. मम्मू मम्मू म्हणते माझ्या आईला, चल आपण दोघे करू. तर काहीतरी बघा परीचं काय तर चालू असते. तर एक ड्रावर होता, त्या ड्रावरचं काय तर निघालं होतं. तिची आजी म्हणाली की ते काढ, तर ते निघालंच नव्हतं तिला. परी पटकन काहीतरी ट्रिक लावून ते बॉक्सचं एक छानपैकी ना तिनं कप्पाच तयार करून दिला होता आईला. आणि इतके फटाके आज सापडले ना पोरांचे, म्हटलं चला तुळशीच्या लग्नाला ना उपयोग येतील. आणि जे काय तुम्हाला पेठी वगैरे दिसत असेल, जुने माणसं असले का आधी, आत्ता हे कपाट आले जसं की गोदरेज कपाट किंवा फर्निचरचे कपाट, तर ते कपाटापुढं आपल्याला हे पेटी वगैरे फिके पडतात. पण जे जुनी माणसं असतात ना, जसं की आईच्या समोर एक डब्बा दिसतोय, तो डब्बा म्हणा किंवा ही पेटी म्हणा, त्यांच्यासाठी आज पण हे त्यांच्यासाठी एक तिजोरीच आहे. ते सगळं व्यवस्थित आईचं ठेवायचं चालू आहे. तर इकडं बघा, आज मी बॅग भरायला घेतलेली आहे. सगळे कपडे तर धुतलेलेच होते आणि आता आपण अर्धा दिवस इथंच आहे म्हटल्यानंतर कसं इकडं तिकडे कपडे ठेवतो. पण गावाला जायचं आदल्या दिवशी म्हटलं की सगळी हुडकाहुडक शोधाशोध आपली चालू होते, तशी माझी झाली होती. जसं की सईचे काही कपडे राहिले होते इथंच आणि माझ्या काही साड्या, परीचे कपडे, शिवलेले ब्लाऊज जे काय आहे, म्हटलं आता सगळं बॅग भरायला घेऊया. तर आज हे मला येणार होते बोलले, आज माझा पचकाच झाला चांगला, तर ते नाही आले. म्हटलं नाही नाही तर नाही, पण बॅग भरून तर झालं ना. जेव्हा मी बॅग भरला घेतले ना, आईला म्हणजे एवढं वाईट वाटायला लागलं की चालले, आईला किती दिवस जरी लेक राहिले तर राहावंच असं वाटतंय. आई म्हणत होती की सोमवार शाळा चालू होते तर आशू रविवारी जा, कारण की शनिवारी माझी वहिनी येणार आहे, वहिनीची गाठभेट होते. हो का, तिचं एक आईचं मन आहे, आईसारखं मन जगात कुठेच नाही. तर त्यामुळं आईचं मन तसंच बोलत असते, लेक इथंच राहावी, आपल्या डोळ्यासमोर राहावं वाटत असते. पण कधी ना कधी जायची वेळ येतच असते ना. सुट्टी संपली की कधी जावावं असं आपल्याला पण वाटतं, लेकरांची शाळा वगैरे असते.
आणि विशेष करून तरी ह्यावेळेस मन घट्ट करून परी राहिली, दरवेळेस नको म्हणत असते, पण तिला पण आता ना एक आवड निर्माण झाली की आई जोपर्यंत सुट्टी आहे तोपर्यंत खाऊया की अगं सुट्टी राहू दे की माझे फ्रेंड्स सगळे राहतात, आणि तिलाही करमलं. तर आज दारावरती छान पालक आले होते ना, पालक घेतले होते अण्णा. पालक वगैरे आई दुकानातून येस तर मी निवडून वगैरे ठेवले होते, लसूण वगैरे निवडून ठेवले होते. आणि मीही माहेरी काही बसून राहत नाही, आई असतर बघा जे काय आपली घरं आहे तर पूर्ण रूम्स वगैरे सगळं झाडून वगैरे साफसफाई करून घेत असते. त्याचा काय मी व्हिडिओ वगैरे काही घेत नाही. नॉर्मल गोष्टी बघा आपल्या आईला मदत करताना एवढ्या कोण घेतं, पण स्वयंपाक करताना आईला दाखवायचं असतं म्हटलं तेवढं मग मी दिसते. तर म्हटलं छान गरगटा कर आंबूस. प्रत्येक ठिकाणाची गरगटा करण्याची पद्धत वेगळी असते ना. तर चांगले ना देशी टमाटे घेतली होती आई 1.5 आणि हिरवी मिरची, 3 प्रकारच्या डाळी, मसूर डाळ घेतली होती, तूर डाळ घेतली होती आणि हरभरा डाळ. तुम्ही हरभरा डाळ ना गरगट्यामध्ये घालून बघा, इतकी छान टेस्ट येते ना, खूप छान टेस्ट येते. आणि ह्याच्यामध्ये वांग शेंगदाणा पण घालतात, पण मीच म्हणाले आईला की वांग शेंगदाणे वगैरे काहीच घालू नको, अगदी मिक्स डाळी आणि टोमॅटो आणि मिरची ह्याचंच मस्त फ्लेवर येऊ दे म्हटलं गरगट्याचं. आणि 5 शिट्ट्या आई घेतली होती, तोपर्यंत बरोबर का ऐके ना चपात्या लाटायला बसली होती. जास्ती संध्याकाळ स्वयंपाक लागत नाही, 5 ते 6 चपात्या. आणि इकडं आई ना पापड पण तळायला बसली होती, म्हणत होती आज वडापाव करायचं, पण नकोच म्हटलं, दिवाळीमध्ये सगळीकडे तेलकट तेलकट बघून ना ते काय इच्छा होईना, तर साधं सुद्धा जेवण. गरगटा पण आपलं छान शिजलंय, तर पाणी न घालताना अगदी व्यवस्थित असं गरगटा गरगटला का खूप छान असं बारीक होऊन जाते. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते गरगट्याची. तर कोण ह्यात बेसन पीठ घालतं, कोण शेंगदाण्याचं कूट घालतं, पण माझी आई बिना शेंगदाण्याच्या कुट्याचा ना आज गरगट्टा करणार आहे. छान गरगट्टा घोटून घेतले आणि आमचं इथं मायलेकीचं सगळं हाता हाता जसं सकाळी क्रम होता ना तसंच सेम. परत कढीपत्ता देणे आणि मी लसूण पण तुम्हाला बोलल्याप्रमाणे सोलून ठेचून ठेवलं होतं. गरगट्याला ना लसूण खोबरं घालण्यापेक्षा एक नंबर फक्त ठेचून लसूण, जितकं तुम्ही भरपूर लसूण घेचाल आणि छान तेलामध्ये सोनेरी कलर येईपर्यंत भासाल ना तितकं टेस्ट गरगट्याला येते. आणि टोमॅटोचं जो म्हणजे जितकं तुम्ही भरपूर टोमॅटो घालचाल ना तितकं आंबूसपणा येणार आहे. त्यामुळे मला आंबूस गरगटा इथला खास करून माझ्या माहेरातला खूप आवडतो. जरी मी किती जरी आले गावात भाज्या बनवले ना तर माझ्या भाज्या माझ्या आईसमोर वहिनीसमोर फिक्क्याच आहेत, मला इथल्या छान लागतात. म्हणतात ना हातोटी बदलली की चव बदलते. आपल्याच भाज्या खाऊन खाऊन ना आपल्या हात म्हणजे नकोच वाटत असतं, इथं आले की एकदम भारी वाटतंय. तर अशा पद्धतीने माझी आई गरगटा करते. कसा वाटला आजचा ब्लॉग?